खापा वाकोडी गावातील पुरातन शिवमंदिरात भागवत सप्ताह समाप्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मंदिराचे अध्यक्ष देविदासजी मदनकर यांच्या हस्ते मंदिरातील घट विसर्जित करण्यात आला.
हा हा बोल. श्री शंकर देवस्थान वाकोडी या ठिकाणी दिनांक तीन तारखेपासून भागवत सप्ताहाचा कार्यक्रम होता. मंदिराचे जीर्णोद्धार, सप्तऋषी प्राण प्रतिष्ठा मिरवणूक हे इतरत्र कार्यक्रम आणि आज गोपालकाल्याचा भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व समस्त भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले होते. गोपालकाल्याचा आनंद, महाप्रसादाचा आनंद सर्वांनी घेऊन अद्यापही कार्यक्रम चालू आहे. शेवट म्हणून सूर्य मावळण्याच्या आधी दीप उत्सव आणि घटाचं विसर्जन झालं पाहिजे म्हणून समस्त या ठिकाणी ट्रस्टी मंडळी दीपोत्सव करता गंगेवरती विसर्जित करायला निघाल निघालेले आहे. तर अशा प्रकारचे हे भव्य मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रसारण झालेलं आहे आणि भाविकांनी येत्या काळामध्ये या ठिकाणी येऊन आपली मनोकामना भगवंताच्या चरणी बोलून मनोकामना पूर्ण करून घ्यावी अशी मंडळाच्या वतीने, ट्रस्टीच्या वतीने सर्वांना विनंती करण्यात येत आहे.